Saundarmal आणि थोडक्यात सांगितले, त्याच्यामुळे अ, सर्वात प्रथम माझ्या महामानवांच्या विचारांना मी अभिवादन करते. आणि आजचं जे काही हे प्रीमियर शो दीक्षा फिल्मचा अ, याच्यासाठी जे काही आम्हाला इन्व्हाइट केलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आणि खरं तर या संविधान प्रचारक अ, ची ही जी चळवळ अ, आपण राबवतोय किंवा महाराष्ट्रात देशात राबवण्यासाठी जे काही आपण प्रयत्न करतोय, याचं खऱ्या अर्थानं तसं तर आम्ही गेल्या सतरा वर्षापासून काम करत होतो, पण टॅग लाईन ज्या पद्धतीनं आपण म्हणतो त्या पद्धतीनं जे काही आम्ही ट्रेनिंग घेऊन ऍज अ ट्रेनर म्हणून जे काही आम्ही काम करतो, तर याचं श्रेय मला असं वाटतं संभादादांना जातं, ज्यांनी महाराष्ट्रातले खूप सारे कार्यकर्ते अशा पद्धतीचे एकत्र करून त्यांना ट्रेनिंग दिलं की ही जी काही गोष्टी आहेत तर ह्या संविधान प्रचारक म्हणून आपल्याला करता येऊ शकतात. त्याच्या शाळा, कार्यशाळा असू शकतात, माणुसकीच्या शाळा असू शकतात, त्या ऍट is. तर म- स- सगळ्यात महत्वाची गोष्ट की संविधानातली ही जी काही मूल्य आहेत, तर जसं थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर अ, बाजारात गाईचं म्हशीचं जे दूध असतं तर त्याला त्या पिशवीतल्या दुधाला किंमत असते आणि आईचं जे दूध असतं त्याला मोल असतं. आणि संविधानातली ही जी काही मूल्य आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता, ही जी काय आहेत ना, तर ही मूल्य प्रॅक्टिकली लोकांमध्ये जायला पाहिजे, त्याच्यावरचं प्रॅक्टिकल व्हायला पाहिजे असं मला वाटतं. हे हे काही दीक्षाच्या निमित्ताने हे प्रॅक्टिकल एक झालंय असं मला वाटतं. आणि हे प्रॅक्टिकल हे सगळं घराघरामध्ये झालं पाहिजे. आता हे प्रॅक्टिकल करायचं म्हणलं की लय अवघड जाते. आता मी बोलायला गेलं की म्हणते माझं पटत नाही बोलायला, कारण का अं, जे काही रूढी, परंपरा, अंधश्रद्धा ह्या ज्या आहेत ना, तर याला धडका द्यावा लागतात, त्याच्यावरती प्रॅक्टिकल करावं लागते. आणि आता बालविवाह थांबवायचं म्हणलं, आता जसं सांगितलं की श- अं, शिक्षकांना सुद्धा अं, सांग अं, शाळेत ह्या शॉर्ट फिल्म दाखवल्या पाहिजे. शिक्षकांनी एका मुलीची जर जन्मतारीख सांगितली की तिचा बालविवाह होत आहे, तर गावातले सगळे लोक जाऊन त्या शिक्षकाला मारायला बसले की तुम्ही का सांगितलं त्या बाईला आणि ती बाई आमचे लग्न थांबवायली पोरींचे बालविवाह. म्हणजे ह्या अशा गोष्टी आम्ही करतो तर आम्हाला फार त्रास दिला जातोय. आणि हे काही एका धर्मात नाहीये. आपण विश- अं, सांगायला मला हरकत नाही, बोलायला हरकत नाही, त्याची माफी मागून बोलते की हे हा दांभिकपणा जो आहे ना, तर हा एका धर्मात कुठल्या नाही, हा सगळ्या धर्मात दांभिकपणा आहे. आणि हा सगळ्या धर्मातला दांभिकपणा आपल्याला कमी करता आला पाहिजे. कारण घरात वेगळं वागायचं आणि बाहेर वेगळं वागायचं. आपण इथं महापुरुष म्हणायचं, आपल्याला महामानव ही संकल्पना सुद्धा आपल्याला बोलता आली पाहिजे. कारण फक्त जे काही आपण या पातळीपर्यंत आलोय याच्यामध्ये फक्त महापुरुषच नाहीत, याच्यामध्ये स्त्रियांचा सुद्धा सहभाग होता मला असं वाटतं. आणि हे महामानव ही कन्सेप्ट आपण राबवली पाहिजे, हे बोलत बोललं पाहिजे. आणि आपण अ, हे काम करत असताना बाबा इथं कितीतरी लोक प्रेमविवाह करतात, कितीतरी लोकांचे इंटरकास्ट मॅरेज होतात, काही काही सगळं होतंय ना, होत नाही का? पण तरी सुद्धा जैसे ते परिस्थिती आपल्याला का दिसते?
कारण लग्न व्हायच्या अगोदर हे जसं वैचारिक प्रेम असतं ना, तर हे फक्त हिथं बोलण्यापुरतं असते. घरी गेलं की मग माझ्या बापाला पटत नाही, माझ्या माईला पटत नाही, माझ्या याला पटत नाही, तू ते करायचं नाही, मग तू फेसबुकवर जायचं नाही, मग तुझा ते डीपी बदल, मग तू हे करायचं नाही, हे सुरू होतंय. मग ही पेट्रियार्की असन, ही जातीयता असन, हे तिथल्या तिथंच येतं, सगळं गोल गोल फिरतंय. म्हणून मला असं म्हणायचंय की हा दांभिकपणा जो आहे ना, तर तो दांभिकपणाला छेद देणारी ही दीक्षा फिल्म आहे. आणि ह्या ही दीक्षा फिल्म बनवणारे जे अशोक हृदय मानव जे आहेत, तर यांचा अतिशय अतिशय म्हणजे अभिनंदन करावं असं वाटतं. आणि हा विषय नेला त्यांनी सगळ्यापर्यंत. आणि नक्कीच आमच्या पद्धतीने आम्ही सुद्धा हा तुमची ही फिल्म दाखवू, म्हणजे आमच्या पद्धतीने जे काय करतायत. आता आम्ही आमच्या पद्धतीने कामं करतोय, कारण आपल्या सध्याच्या पिरियडमध्ये, सध्याच्या ह्याच्यामध्ये जी साधनं आपल्या हातात आहेत त्या साधनांचा आपल्याला वापर करावं करून हे संविधान असेल, जी काही चांगली गोष्टी आहेत, चांग कायदे असतील, ज्या काही गोष्टी असतील, त्या गोष्टी आपल्याला त्या साधनाच्या मार्फत लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायच्या. मग आपली भाषा असेल, जसं की भाषेमध्ये म्हणलं आता काकडे सर म्हणले की ते जरा लयच वैज्ञानिक भाषा बोलायला लागलं किंवा काय म्हणतात ना, ती भाषा बोलायला लागलं की माणसं जवळच येत नाहीत. मग जरा आमचं मराठवाडी सुरू केलं की मग ते लोकांना बघावं वाटतं. संभादादा वगैरे सुद्धा आमचे व्हिडिओ वगैरे बघत राहतात आमच्या नवरा बायकोचे. आम्ही फक्त कंटेंटवर आम्ही भर देतो. मग भाषा तुमची काय असेल, तुमच्या शिव्या असतील, तुमच्या भांडणं असेल, काय असेल, मग तुम्ही युट्यूबवर असाल, तुम्ही फेसबुकवर असाल, तुम्ही इन्स्टावर असाल, तुम्ही रीलवर असाल, तुम्हाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या डिजिटल माध्यमाच्या माध्यमातून तुम्हाला या गोष्टी सगळ्या करायच्या. आणि त्या आणि हे सगळं जरी बंद झालं ना, तर मग आता आम्हाला धमक्या पण येतात, अरे हिचं अकाउंट रिपोर्ट करा, माझं अकाउंट रिपोर्ट करा, अशा धमक्या पण येतात आणि सगळं होतं ते. मग त्यांना एकच उत्तर असते माझ्याकडं, बाबांनो बाबासाहेबांनी बाहेर वर, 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 वर्गात त्यांना बसू दिलं नव्हतं, त्यांनी बाहेर बसून अभ्यास केला आणि भारतीय संविधान लिहिले. त्या काळात फेसबुक नव्हतं, त्या काळात हे सोशल मीडियाची साधनं नव्हते, त्याच्यामुळं आम्हाला घंटा फरक पडत नाही. आमच्याकडे जी मार्ग आहेत, जी साधनं आहेत, त्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत जाऊ, त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि त्या माध्यमातूनच आम्ही आमच्यातला दांभिकपणा कमी करावा आणि तो सोडून द्यावा. आम्ही जसं बाहेर वागतो तसं आम्ही घरात वागलं पाहिजे. आणि बाबासाहेब हे फक्त काय म्हणतात ना, सावित्रीबाई झाली पाहिजे पण दुसऱ्याच्या घरात झाली पाहिजे. Satyabhama saundarmal मॅडम लय डेअरिंगबाज आहे, पण ती बाहेर बघायला बरी वाटती, घरात बायको ते नारायण नावाचा माणूसच सहन करत असतो त्या बायकांना. बाकी तुमच्या सर्वांना शुभेच्छा. आणि तुम्ही या फिल्मच्या माध्यमातून आम्हाला इथं बोलवलं, त्या आमचा सत्कार केला, सन्मान केला, याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार व्यक्त करते. मला ही संधी दिली बोलण्याची त्याबद्दलही.